हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. नजर लागणे, दृष्ट लागणे हे प्रत्येकाला पट पटतं असं नाही. कोणाकोणाला नाही पटत, कोणाला पटतं. पण मला असं वाटतं काही अंशी म्हणजे मला जो अनुभव आला आहे त्या ह्याच्यानुसार काही अंशी ह्या गोष्टी म्हणजे कधीकधी खऱ्या होतात. कारण बरेच वेळा लहान मुलं जेव्हा खूप रडतात, किरकिर करतात, त्यावेळेला मग माझा मुलगा वगैरे मला म्हणायचा की माझी नात रडायला लागली की आई जरा तिची दृष्ट काढून टाक. म्हणजे त्यांना आधी जरी पटत नसेल किंवा त्याच्यावर त्यांना ते विचार त्यांना पटत नसतील, त्यावेळेला अशा वेळेला रडायला लागले, किरकिर करायला लागले की आई तू जरा तिची दृष्ट काढून टाक, ती फारच कुरकुर करते. मग दृष्ट काढली ना की मग ती खूप छान खेळायला लाग लागायची किंवा ती एकदम नॉर्मल होऊन जायची. असं ब बरेच वेळा अनुभव आलेला आहे मला. आणि होतं असं, कारण आपण मुलांना काय करतो, छान छान कपडे घालतो, नटवतो आणि बाहेर घेऊन जातो. मग जाता येता असं बघतात लोकं आणि म्हणतात ना अचानक, अरे बाळ किती छान दिसतंय ना. आणि मग असं झालं की आपल्याला असं वाटतं की म्हणजे नजर लागली असेल, मग नजर काढून टाकतो आपण. तर हे सगळे जे विषय आहेत ह्या विषयावर सद्गुरू काय म्हणतायत किंवा त्यांची हे काय म्हणजे त्यांनी काय सांगितलं गुरुवाणीमध्ये, ते आपण त्यांचे विचार पण ऐकू. आता हे मी सद्गुरूंचे हे सांगते गुरुवाणीतलं. सद्गुरू असं म्हणतात, सामान्य माणसाची माणसाची सुख मिळवताना आपापसात खूप स्पर्धा चालू असते. त्यातून मत्सर, द्वेष जन्माला येत असतात. काही व्यक्ती हा मत्सर, द्वेष बोलण्यातून, वागण्यातून व्यक्त करताना पण दिसतात. आणि म्हणजे असं कधी कधी म्हणतात ना, तुझं काय बाबा बरं आहे, तुझं काय बाबा असं आहे, तू काय बाबा अशी आहे. म्हणजे कोणाला जॉब चांगला असतो, कोणाचं घरचं सगळं चांगलं असतं, कोणी दिसायला सुंदर असतं. अशा वेळेला पटकन बोलून जातात, ओ तू काय बाबा एव्हरग्रीन आहेस, असं तसं. म्हणजे हे जे त्यांच्या बोलण्यातनं आपल्याला जाणवतं, बोलण्यातनं पण हे जाणवतं. काही माणसं काही माणसे हाच द्वेष मत्सर पोटात लपवून ठेवतात. म्हणजे पटकन बोलत नाही, पण त्यांच्या आतमध्ये असं एक जलसी म्हणतो ना आपण, त्या प्रकारे असते. तर तसं ते पोटात लपवून ठेवतात व वरवर सगळ्यांशी चांगले वागतात. म्हणजे ते एकदम हसणार, गोडगोड बोलणार, पण त्यांच्या पोटामध्ये तुमच्याविषयी मत चांगलं नसतं. तर सर्वांशी चांगले वागतात. ह्या प्रकारावर ह्या प्रकारावरून दिसायला चांगला दिसला तरी त्यांच्या नजरेतून तो व्यक्त होतो. म्हणजे जेव्हा तुम्ही ते जरी हसले बोलले तरी त्यांची नजर आपल्याला समजली पाहिजे. नजरेतनं त्यांच्या ते प्रकार जाणवतो, व्यक्त होतो. म्हणजे तर अशा विचित्र पद्धतीने वागणाऱ्यांची नजरसुद्धा काही वेळा समोरच्या माणसाला माणसाच्या प्रगतीला अडसर ठरते. म्हणजे आपण अगदी एखादं यश मिळवलं आपल्या मुलांनी म्हणा, मुलींनी म्हणा, किंवा काही आपल्या आयुष्यात चांगल्या घटना घडल्या की आपल्याला नेहमी असं वाटतं ना की दुसऱ्याला हे सांगावं, किंवा आपण म्हणजे आपला आपण इतक्या आनंदात असतो की आपल्याला असं वाटतं नाही बोललं बोलूया दुसऱ्यांना सांगा, म्हणजे आपल्या पोटात राहत नाही आपण सांगायचं हे असं, पण समोरच्याला ते ऐकताना थोडंसं मनामध्ये कुठेतरी वाईट वाटतं आणि मग त्यांचे जे हे द्वेष असतो तो एक प्रकारे अडसर म्हणजे धोकादायक ठरू शकतो. या प्रकाराला आपल्याकडे नजर लागणे किंवा दृष्ट लागणे असं म्हणतात. तर अशी म्हणजे ज्या व्यक्तीला हे नजर लागते तर त्या त्याचं काय होतं, ही दृष्ट कधी लागते व कोणाचीही लागू शकते. म्हणजे ही दृष्ट अशी काही नाही आहे की आपण ठराविक माणसांची लागते, काही हे लागतं, कोणाचीही कधीही लागू शकते. आणि हे दृष्ट काढण्याचे जे हे आहे प्रकार आहेत हे बायकांना जास्त माहिती असतात, कारण एकमेकाच्यात बोलतात ना नजर अशी उतरवायची वगैरे, त्यामुळे बायकांना ह्या हे प्रकार माहीत असतात. नंतर अशा व्यक्ती निर्मळ व असले तरी नजर मात्र त्रासदायक ठरू शकते. म्हणजे काही लोक लोक मनाने निर्मळ छान बोलतात अगदी, पण त्यांची ही नजर जी आहे ती लागली ना की आपल्याला ते त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे दंड पूर्वीच्या काळी काय व्हायचं, दंडाला दोरा बांधायचे, त्या दोरामध्ये कधी कधी ताईत घालायचे, म्हणून लहानपणी मुलांना करगोटा बांधतात कमरेत. आजकाल आता ही मुलं बांधत नाही, कारण तिथे पाणी राहतं, ओलं राहतं, त्यामुळे त्यांना असं वाटतं स्किनचे काही प्रॉब्लेम होऊ शकतात म्हणून बांधत नाही. पण पूर्वीच्या काळी करगोटा हा असायचाच कमरेमध्ये बांधलेला. तर हे एक लहान मुलांना दृष्ट लागू नये म्हणून ते बांधलेलं असायचं. जसं आता आपण म्हणतो की माणसांना दृष्ट लागते, तशी देवांना आणि संत महापुरुषांना पण दृष्ट लागते किंवा लागू शकते. म्हणून बघा बऱ्याचशा ठिकाणी देवांना चंदनाचा लेप करून झाकून ठेवतात, त्यामुळे मग ते कसं होतं की लोकांची नजर पडत नाही आणि नजर दृष्ट लागणे हा प्रकार होत नाही. आणि भक प्रेम हां म्हणजे देवाकडे बघताना आपण प्रेमभराने बघतो, अगदी ह्यानी बघतो, पण असं म सद्गुरू म्हणतात असं बघू नये. मग जर आपल्याला देवाकडे बघायचं असेल तर एकदा देवाकडे बघून नमस्कार वगैरे केला की आपण देवाच्या पायाकडे बघायचं असतं, म्हणजे आपलीसुद्धा देवाला दृष्ट लागत नाही. असं आता बघा, आता जेव्हा आपण देवीच्या देवळात वगैरे जातो तर देवीला स्वच्छ छान म्हणजे शृंगार केलेला असतो आणि त्याच्यानंतर दागदागिने घातलेले असतात. तर अशा वेळेला आपल्याला काय वाटतं की हा किती सुंदर दिसते आणि दागदागिने देवीला किती शोभून दिसत आहेत, शालू घातलेला असतो त्यामुळे शालू पण किती छान दिसतोय. तर असं आपल्याला असं वाटतं. म्हणून म्हणतात ना की देवांनासुद्धा दृष्ट लागते. म्हणून तुम्हाला माहिती आहे का, तुळजापूरला सगळं हे झाल्यावर ना देवीची वगैरे किंवा महालक्ष्मीला देवीची दृष्ट काढून टाकतात ते. म्हणजे सगळं रात्रीचे त्यांचे हे सगळं काय आंघोळ वगैरे हे झालं की त्यानंतर देवीची दृष्ट काढली जाते. का तर जशी आपल्या माणसांना दृष्ट लागते तशी देवालाही दृष्ट लागते. जशी माणसांना दृष्ट लागते तशी घरालाही लागते. तुम्ही तुमचं घर छान असेल, घरात सगळं वातावरण छान असेल तर त्या घराला पण दृष्ट लागू शकते. म्हणजे घराची पण काही लोकं दृष्ट काढतात आणि त्याचे पण वेगळे वेगळे प्रकार आहेत. पण लहान मुलांची मी तुम्हाला सांगू शकते कारण दृष्ट कशी काढतात. कारण लहान मुलांची दृष्ट काढताना म्हणजे आंघोळ घालतो ना आपण बाळाला, तर आंघोळ घालून झालं की शेवटचं पाणी असतं, ते पाणी त्यांच्या डोक्यावरनं असं सात वेळा ओवाळून ते फेकून दिलं जातं आणि मग त्यांच्यात थोडंसं दुसरं पाणी घेऊन डोळ्याला आणि पायांवर टाकलं जातं, अशी ला टाकतात. पूर्वीच्या काळी कोकणामध्ये मध्ये वगैरे एकदा सकाळी आंघोळ करताना अशी दृष्ट काढून झाली की रोज संध्याकाळी जेव्हा ते हे करतात, शेकशेगडी करतात, बाळाला तेलानी परत मसाज करून शेकशेगडी हे त्याचे जे हे असते, पूर्वीच्या काळी बाजलं म्हणायचे, बाज म्हणजे क जी खाट असते त्यांची, त्याच्याखाली विस्तोट हे करून गरम करून ते ठेवतात, म्हणजे ते गरम राहतं, त्यामुळे शेकशेगडी करतात. त्यावेळेला बाळाची दृष्ट काढून चुलीमध्ये किंवा विस्तवावर जाळली जाते. तर जेव्हा तुम्हाला दृष्ट काढायची असेल ना, तर मीठ मोहऱ्या घेतल्या की त्या मीठ मोहऱ्या सात वेळा ओवाळून टाकायच्या असतात. आणि सात वेळा ओवाळताना <laughs> तुम्हाला काय म्हणायचं हे सांगते, कारण माझ्या आईने मला शिकवलेलं. तर आल्याची गेल्याची, म्हणजे जो कोणी आपल्याकडे येतो जातो त्यांची, आल्याची गेल्याची, कुत्र्याची, मांजराची, भूताची, खेताची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, नंतर शेजाऱ्यांची, पाजाऱ्यांची, मित्राची, मैत्रिणींची, आणि अशी कोणाची जर दृष्ट लागली असेल अन्य कोणाची, तर ती दृष्ट निघून जाऊ दे म्हणून असं सात वेळा म्हणत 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 त्या मीठ मोहऱ्या ओवाळायच्या आणि त्या ॲक्च्युली विस्तवावर जाळायच्या असतात. तर नुसत्या तुम्ही मीठ मोहऱ्या जाळल्या की त्याचा वास वेगळा येतो. आणि जर तुम्ही असं दृष्ट काढून म्हणजे असं एक पत्रा, पूर्वीच्या काळी कसं होतं, आता तर आपल्याकडे चुली वगैरे नाही आहेत, मग गॅसवर ना एक लोखंडाचं म्हणजे ह्याचं पत्रा असतो ना, डब्याचा पत्रा, तर डब्याचा पत्रा असा एक माझी आई ठेवून द्यायची आणि तो पत्रा ती गॅसवर अशी ठेवायची आणि मग अशी गॅस पेटवून दृष्ट काढून त्या पत्र्यावर टाकून द्यायची.
आणि मग तो गरम होऊन ते सगळा त्याचा धूर हे होऊन जायचा, म्हणजे ते जळून जायचं. आणि इतका इतका घाण वास येतो ना जर दृष्ट लागली असेल तर. आणि असं तुम्ही जाळलं ना तर अजिबात म्हणजे घाण वास येत नाही, हे म्हणजे मी अनुभवलेलं आहे. म्हणून अशी एक दृष्ट काढून टाकतात. आणि मीठ मोहऱ्या, आणि जर छोटं बाळ खात वगैरे नसेल ना तर जेव्हा आपण मीठ मोहऱ्या घेतो ना त्याच्यामध्ये एखादा पोळीचा तुकडा किंवा काहीतरी असं घेऊन त्याच्या असं तोंडाजवळ नेऊन तीन तीन वेळा किंवा सात वेळा असं न्यायचं, खा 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 करायचं आणि मग ते हे करून फेकून द्यायचं किंवा जाळून टाकायचं, असं करायचं. अशी अशी दृष्ट काढतात. तर तुम्हाला माहिती आहे की नेहमी घरामध्ये नवा नवीन नवरा म्हणजे लग्न झाल्यावर ते नवीन नवीन नवरी जेव्हा घरात येते तर ती छान नटली थटलेली असते, दिवसभर खूप छान दिसते. त्यामुळे ती घरात येताना पहिलं तिच्या अंगा म्हणजे दोघंही नवरा बायकोंच्या अंगावरनं पाणी आणि भाकर तुकडा ओवाळून टाकतो आपण. का टाकतो तर त्यांना कोणाची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, कारण दिवसभर दोघेही छान दिसत असतात, त्यामुळे ती नजर निघून जाऊ दे म्हणून आपण तो भाकर तुकडा ओवाळून आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायचा. म्हणजे मग ती दृष्ट लागत नाही. तशीच घराची दृष्ट काढायची एक पद्धत आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी ना अमावास्या जेव्हा असेल ना तेव्हा अमावास्येला घरावरनं नारळ ओवाळून टाकायचा आणि मग तो नारळ फोडायचा आणि त्याचे खोबरं असतं आतलं त्याचे तुकडे करून ते चार दिशाला चार बाजूला फेकून द्यायचे. आता चार दिशा आपल्याकडे नसतील तर जसं जस जमेल तसं चारी बाजूला असं टाकून द्यायचं आणि मग म्हणजे ती घराची दृष्ट काढली. किंवा अगदी तुम्हाला घराच्या बाहेर तुम्ही उभं राहिला तर हातामध्ये मीठ मोहऱ्या घ्यायच्या आणि घराच्या भोवती सगळं फिरा. पण हे घराच्या भोवती फिरवताना आधी म्हणायचं की माझ्या घराला जर म्हणजे हे संकल्प म्हणा किंवा काही असं म्हणायचं, माझ्या घराला किंवा माझ्या घरातल्या माणसांना किंवा मा काही कोणाला दृष्ट लागली असेल, कोणाच्या म्हणजे प्रगतीत अडचणी येत असतील, काही होत असेल, हे सगळं निघून जाऊ दे म्हणून त्या मीठ मोहऱ्या घेऊन असं सात वेळा ओवाळायच्या आणि मग ते जाळून टाकायचं. आता जाळून टाकणं, आता जिथे स सोसायट्या असतात, फ्लॅट सिस्टीम असतात, तिथे जाळणं जमत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, टेरेसवर जायचं आणि टेरेसवर थोडीशी आधी सोय करून ठेवायची आणि ते जाळून टाकायचं. आणि तसंही जर जमलं नाही तर मग सगळं ओवाळायचं आणि आपल्या म्हणजे तुमचं गेट किंवा हे काय असेल त्याच्या सोसायटीच्या बाहेर जाऊन असं एका कोपऱ्यात ते टाकून त्याच्यावर पाणी टाकायचं, असं करायचं. तर ही अशी घराची अशा पद्धतीने दृष्ट काढतात, बाळाची अशा पद्धतीने दृष्ट काढतात. आता स्वतःची स्वतःला दृष्ट काढायची असेल, समजा आता आपल्या घरामध्ये कोणीच नाही आहे आणि आता आपली आपल्याला दृष्ट काढायची आहे किंवा आपल्याला वाटतं काहीतरी अस्वस्थ जाणवायला लागतं, म्हणजे दृष्ट लागली ना की तुम्हाला अचानक असं अस्वस्थ, उत्साह नसणं असं तुम्हाला जाणवायला लागतं. आणि आपण म्हणतो असं काय मला मरगळ मरगळ आली, मला असं का वाटते, असं आपण म्हणतो. मग त्यावेळेला मग ही दृष्ट काढून टाकली ना की आपल्याला एकदम फ्रेश वाटायला लागतं.
मग मीठ मोहऱ्या घ्यायच्या आपल्या हातातच आणि आपल्या डोक्यावरनं असं सात वेळा ओवाळून ते एक तर तुम्ही जाळून टाका किंवा मग सिंकमध्ये किंवा पाण्यामध्ये वाहून गेलं पाहिजे, अशा पद्धतीने ते टाकून त्याच्यावर पाणी टाका. पण हे सगळं केल्यावर तुम्ही डोक्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, डोळ्याला पाणी लावायचं, चूळ भरायची आणि बाथरूममध्ये जाऊन हात आणि पाय स्वच्छ धुवून टाकायचे. तर असं जर तुम्ही केलं, आणि ही दृष्ट आहे ना शक्यतो ना संध्याकाळी काढायची, म्हणजे आपण जेव्हा दिवे लावतो देवाजवळ तर दिवे लावून झाले की थोडा वेळ गेला मध्ये की मग ही दृष्ट काढायची. संध्याकाळच्या वेळेला दृष्ट काढली तर पटकन निघते असं म्हणतात. तर खरं खोटं मला माहीत नाही आहे, पण पूर्वीच्या काळी जे करत होते लोकं आणि त्यातनं चांगले अनुभव येत होते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की संध्याकाळीही दिवे लागून गेल्यानंतर ही दृष्ट काढायची. आणि अशी दृष्ट पूर्वीच्या काळी तुम्हाला आठवतं की लिंबू पण उतरवून टाकायचे, म्हणजे काही असं झालं तर लिंबू हे करायचे, कापायचं आणि ते संपूर्ण असं उतरवायचं, म्हणा म्हणायचं कोणाची दृष्ट लागली असेल, आल्याची गेल्याची कुत्र्याची मांजराची भूताची खेताची घरातल्यांची बाहेरच्यांची मित्रांची मैत्रिणीची शेजाऱ्यांची पाजाऱ्यांची कोणाची दृष्ट लागली असेल, नातेवाईकांची, सगळं म्हणायचं आणि ते उतरवून बाहेर फेकायचं. असं पूर्वीच्या काळी करायचे. आता मला माहीत नाही हे कितपत खरं आहे खोटं आहे, पण मीठ मोहऱ्यांची दृष्ट मात्र मी नेहमी माझ्या नातीची पण काढायची, माझ्या सुनेची कधी कधी काढायची, मुलाची काढायची, इव्हन मी माझ्या मिस्टरांची पण अशी कधीतरी दृष्ट काढ काढते. आणि माझी माझी स्वतःची मी काढू शकते, त्यामुळे मी काढते. असं जर कोणाला जर असं वाटत असेल अस्वस्थ किंवा काही असं उत्साह नसेल किंवा काही वाटत असेल तर अशी दृष्ट तुम्ही काढून बघा, झाला फायदा तर चांगलंच आहे. जरी विश्वास नसेल तरी करून बघा, ह्याच्यात तर का आपले जात नाही हे केल्याने. त्यामुळे सद्गुरू पण म्हणतात की दृष्ट ही लागते, लोकांची वाईट नजर ही लागते, घराला लागते, आपल्याला लागते, माणसांना लागते. तुमचं जर काही हे असेल म्हणजे व्यवसाय असेल, काही ऑफिस असेल, त्याला पण लागते. त्यामुळे ही दृष्ट अशी काढून तुम्ही एक अनुभव घ्या, एवढंच मी सांगू शकते. धन्यवाद.